मत्स्योदरी महाविद्यालयाचे जिल्हास्तरीय आविष्कार स्पर्धेमध्ये यश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने नुकत्याच संपन्न झालेल्या आविष्कार 2025 ही जी स्पर्धा आहे, नवोपक्रम आणि संशोधन स्पर्धा मानली जाते. यामध्ये अंबड येथील मत्स्योदरी महाविद्यालयाने एकूण तीन पारितोषिके पटकावली आहेत. यामध्ये जे सगळे सहभागी विद्यार्थिनी आहेत, यामध्ये कुमारी भक्ती कैलास फिराणे आणि साक्षी मधुकर वाघ यांनी बॉटनी विषयामध्ये सर्वप्रथम पारितोषिक मिळवले आहे. तर सानिया जमील बागवान हिने अर्थशास्त्र विषयामध्ये सर्वप्रथम पारितोषिक पटकावले आहे. तर प्राची लक्ष्मण गादगे आणि कुमारी वैष्णवी राजू राठोड यांनी भौतिकशास्त्र विषयामध्ये सर्व द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. या विद्यार्थ्यांना प्राध्यापक डॉक्टर दत्ता घोगरे, प्राध्यापक मदन नागरे, प्राध्यापक डॉक्टर शिवाजी तौर, प्राध्यापक दीपक मोरे, प्राध्यापक पूनम जामदरे यांनी मार्गदर्शन केले होते. या यशाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन. मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री राजेश भैया टोपे साहेब, सचिव आदरणीय सौ मनीषाताई टोपे, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर BR Gaikwad sir, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी प्राचार्य राहुल भालेकर सर, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित सर, उपप्राचार्य ज्ञानेश्वर उबाळे, पर्यवेक्षक पांडुरंग काळे, प्राध्यापक डॉक्टर शिवशंकर घुमरे, प्राध्यापक डॉक्टर राम रवणेकर, प्राध्यापक डॉक्टर दिगंबर भुतेकर, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत तौर, प्राध्यापक डॉक्टर विनोद जाधव, प्राध्यापक डॉक्टर संदीप गडेकर, कार्यालयाचे प्रमुख श्री बंडूसाहेब कनके यांच्यासह सर्वांनी अभिनंदन केले असून आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि त्यांचे मार्गदर्शकांचे महाविद्यालयाच्या वतीनं प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित सर आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात.